मंडळी, आज आपण नैसर्गिक रंगाचा वापर करून बीटाचा पौष्टिक हलवा करणार आहोत. बीटाच्या हलव्याची रेसिपी कशी करायची ते पाहू.
त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ह्या पातेल्यामध्ये आपण तो ॲड करूया सगळं.
एवढे अर्धा वाटी पाणी मी ह्या गुळामध्ये ॲड केलेले आहे. गूळ पाण्यामध्ये वितळेपर्यंत आपल्याला ते पाणी तयार करायचं आहे. आपल्याला गुळाचा पाक इथे तयार करायचा नाहीये.
हे गुळाचं पाणी आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. गॅस आता बंद करूया. मी 2 बीट घेतलेले आहेत. या बीटाचे आपल्याला सालं काढायचे आहेत आणि तुकडे करायचे आहेत. ह्या बीटाचा आपल्याला मिक्सरमधून ज्यूस काढून घ्यायचा आहे.
बीटामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया.
बीटाचा ज्यूस आता आपण ह्या चाळणीमधून गाळून घेऊ.
बीटाचा ज्यूस बनवण्यासाठी तुम्ही सुती कापडाचा सुद्धा वापर करू शकता.
हे बघा, हा चोथा आता एवढा उरलेला आहे. एवढा आपण बीटाचा ज्यूस गाळून घेतलेला आहे, एवढा आपल्याला मिळालेला आहे. इथे मी नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. गॅस सुरू केलेला नाही आहे. बीटाचा ज्यूस आपण तयार केलेला आहे तो पुन्हा एकदा आपण गाळून घेऊया. बीटाचा रस आपण गाळून घेतलेला आहे या गाळणीमधून. गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते बीटाचा ज्यूसमध्येच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे.
हे सगळं मिश्रण ढवळून घेऊया. आपण 6 चमचे म्हणजेच पाव वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि तो बीटाच्या रसामध्ये ॲड करून चांगल्या प्रकारे ढवळून घेऊ.
कॉर्नफ्लोअरची पावडर यामध्ये मिसळलेली आहे, त्याच्या गाठी पण नाही झाल्या, व्यवस्थित एकजीव झालेली आहे. आता आपण गॅस सुरू करूया.
आपण स्लो गॅसवरती हे आधी शिजवून घेऊया. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे मिश्रण आता घट्ट होत आलेलं आहे. हे बघा, एकदम ठीक झालंय. हे बघा, ह्या स्टेपवरती आपण आता काजू बदाम हे ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करतोय. तुम्ही खारीक वगैरे अक्रोड हे सुद्धा ॲड करू शकता. त्या भोपळ्याच्या बिया मिळतात ना, ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. मी हे काजू आणि बदाम यामध्ये ॲड करते. थोडं थोडं ह्यामध्ये तूप सोडूया.
जसं जसं मिश्रण आटत जाईल तसं तसं मिश्रणामध्ये थोडं थोडं तूप सोडायचं आहे.
हे मिश्रण पॅन सोडत नाही आणि घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे.
मिश्रण घट्ट होण्यास सुरुवात होईल तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही, आपल्याला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे आणि थोडं थोडं तूप वाढवत जायचं आहे हे मिश्रण घट्ट होईपर्यंत. हे मिश्रण आता पॅन सोडायला लागलंय. हे बघा, हे असं आपल्याला हवंय. हे बघा, हे मिश्रण आता ह्या कढईला चिटकत नाहीये, याचा अर्थ हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. दिसलं? हे बघा, हे असं आपल्याला हवंय.
पाव चमचा वेलची पावडर.
आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण त्याला वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तूप लावलेल्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊ.
तूप लावलेल्या डिशमध्ये हे मिश्रण चारी बाजूने चांगल्यापैकी पसरवून घेऊया.
भाजलेले तीळ आहेत, भाजलेल्या तिळाने आपण गरम असतानाच गार्निशिंग करून घेऊ. मिश्रण गरम आहे, त्याला थंड होऊ देऊया. थंड झालेला आहे. आता आपण या हलव्याच्या मिश्रणाला डिमोल्ड करून घेऊ.
हलव्याचं हे मिश्रण थंड झालं की तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा सेट करायला ठेवू शकता आणि सेट झालं की तुम्ही डिमोल्ड करू शकता.
आता आपण याचे पीसेस करून घेऊया.
कोणत्याही कृत्रिम रंगाचा वापर न करता आपण मार्केटच्या बॉम्बे हलव्यापेक्षाही घरच्या घरी खूप चांगला हलवा तयार केलेला आहे आणि खूप टेस्टी चवदार झालेला आहे.
छान वाटतंय ना? हे बघा. आता आपण हा हलवा आहे ना, बीटाचा हलवा आपण सर्व करून घेऊया.
हलव्याला नैसर्गिक रंग खूप छान आलेला आहे.
एक पौष्टिक बीटाचा हलवा तयार केलेला आहे. या बीटाच्या हलव्यामध्ये आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा हलवा एकदम पौष्टिक आणि परिपूर्ण झालेला आहे. शाळेतली मुलं बीट खायला नकार देतात, तर अशा प्रकारे तुम्ही बीटाची पौष्टिक मिठाई तुम्ही तयार करू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता.
हलवा कसा झाला आहे टेस्ट करून पाहू.
या हलव्यामध्ये आपण तीळ आणि ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे, त्यामुळे हलव्याची चव खूप छान झालेली आहे आणि खूप टेस्टी हलवा झालेला आहे. गूळ टाकल्यामुळे त्याला एक वेगळाच स्वाद आलेला आहे आणि गूळ टाकून ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.